मित्रांनो, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावळी मालिका ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्ये Savalychi janu Savali मालिकेतील एक अभिनेत्री नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Savalychi janu Savali मालिकेत ऐश्वर्याच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री वीणा जगताप ही आता आपल्याला एका नवीन चित्रपटामार्फत प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसणार आहे. वीणा जगताप ही लवकरच अरण्य या नवीन चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसणार आहे. या चित्रपटामध्ये तिच्यासोबत हार्दिक जोशी हा स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. वीणाने नुकताच तिच्या सोशल मीडियावर चित्रपटाचा ट्रेलर शेअर केला असून या संदर्भातली आनंदाची बातमी प्रेक्षकांना दिलेली आहे. Savalychi janu Savali मालिकेसोबतच वीणा जगताप ही आता आपल्याला एका चित्रपटामार्फत भेटीला येताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही वीणा जगतापचा अरण्य हा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.